नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, होती दसऱ्यानिमित्त सुट्टी होती. आज दसरा आहे. दसऱ्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी असं निवांत बसलो होतो, हे बा इथं वरती येऊन बसलो. काही म्हणजे खाली बोर होत होतं, मग वरती येऊन बसलो. मग केव्हाचा बसून विचार करत होतो. मी म्हणलं असंच जर रोज रोजच बोर होतो का ना, मग मी म्हणलं मी असा विचार केला की एक सिरीज सुरू करा यूट्यूबवरती. यूट्यूबवरती डेली व्लॉग डेली व्लॉग टाका. शंभर दिवस शंभर व्लॉग म्हणजे सिरीज सुरू करतो आहे. सिरीजचं नाव पण ठेवावं असा विचार केला मी. मग सिरीजचं नाव काय ठेवा काय नाही, तर चालू आहे विचार. सिरीजचं नाव अजून काही नक्की नाही आहे, पण सिरीजचं नाव एक मला आठवलं होतं की बॅचलर बॉईज असं ठेवा म्हणून. बॅचलर बॉईज नाही, आणि एक पाच मिनिट नाही, डेली पाच मिनिट बॅचलर बॉईज हे पण भारी आहे, हे आवडलं मला. डेली पाच मिनिट बॅचलर बॉईज हे नाव ठेवा आपण. तर बॅचलर पोरं कसे राहते हे तुम्हाला ह्या सिरीजमध्ये कळेल. आणि फक्त पाच मिनटाचा व्हिडिओ असणार आहे, पाच मिनटाचा व्लॉग असणार आहे. पूर्ण दिवसाचं आम्ही दिवसभर ब्लॅ बॅचलर मुलगा काय करतो त्याची दिनचर्या तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसेल. पाच मिनटाचा व्लॉग असणार आहे. तर आज दसऱ्याचा दिवस आहे, तुम्हाला म्हणलं दसऱ्याच्या दिवशी एक नवीन सुरुवात करा. चला करू मग काय. आजचा व्लॉग म्हणजे हा व्हिडिओच्या नंतर एक व्लॉग पडेल दसऱ्याच्या दिवशीचा, तर तो प्लाय आपला पहिला व्लॉग असेल, पहिला व्लॉग असेल सिरीजमधला. चला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला, लाईक, आपल्या सिरीजला सपोर्ट करा. चला करू, एवढंच बोलू शकतो आता, काय बोलू. चालतंय, भेटू सिरीजमध्ये.